नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव येथे जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी बहुजन समाजाच्या वतीनं फार मोठा मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा कशासाठी काढण्यात आला, नेमका काय अन्याय झाला आहे, हे आपण संबंधित कार्यकर्त्यांना विचारणार आहोत. हे बहुजन समाजातील सर्व कार्यकर्ते आहेत, आपल्या सोबत आहेत राजू ढवळे साहेब. ढवळे साहेब, नेमकं काय झाला प्रकार आणि कशासाठी हा मोर्चा काढला?
नमस्कार, जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
काल अक्कलकोट येथे माननीय श्री प्रवीणदादा गायकवाड यांना एका कार्यक्रमानिमित्त बोलावण्यात आलं होतं आणि त्या कार्यक्रमाच्या गेटवरती त्यांचं असं स्वागत वगैरे बँड लावून वगैरे करण्याचं घाट घातला आणि त्याच्यामध्ये त्यांना खाली उतरून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या अंगावरती वंगण ओतलं काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी.
हम्म हम्म
हे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत हे इंदापूर येथील कोणतरी काटे म्हणून आहेत असं समजतं. एखादा बाहेरगावावरनं जाऊन तिथं अशा प्रकारचं कृत्य करणं म्हणजे ह्याच्या मागं काहीतरी मोठ्या प्रमाणात षडयंत्र आहे, त्याला ताकद पुरवलेली आहे.
कोणी ताकद पुरवली असं वाटतंय तुम्हाला आणि ही गनिमी कावा कोणी केला?
हे सत हे सत्ताधारी लोकांनी माननीय प्रवीणदादा गायकवाड यांचं जर तुम्ही मागील वीस वर्षातलं काम बघितलं तर ते राजकारण करणाऱ्या लोकांना अजिबात पोषक नाही आहे.
हा.
कारण त्यांनी बहुजनामध्ये फाटाफूट न होऊ देता त्यांच्यामध्ये दंगली होऊ नये, हिंदू मुस्लिम किंवा दलित हिंदू अशा जी पूर्वी दंगली व्हायच्या, कुठल्या तरी महामानवाच्या निमित्तानं काहीतरी कारण काढून एकमेकांची डोकी फोडली जायची, ही डोकी फुटू नयेत, हा एकोपा कायम राहावा यासाठी संभाजी ब्रिगेडनं गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. एवढंच नव्हे, इतिहासामध्ये जाणून बुजून ज्या मनुवाद्यांनी आमच्या राजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, चुकीचा इतिहास मांडण्याचा प्रयत्न केला होता, त्याच्यावरती अगदी अभ्यासपूर्ण संशोधन करून या संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघानं आपली एक नैतिक जबाबदारी मोठ्या प्रमाणात पार पडलेली आहे आणि त्यामुळं इथल्या बहुजन लोकांना खऱ्या अर्थानं खरा इतिहास कळाला, त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळालं. संभाजी ब्रिगेडनं कधीही जातीय दंगली लावल्या नाहीत किंवा मराठा सेवा संघानं कधी धार्मिक तेढ निर्माण केलेली नाही आणि हेच सगळं मनुवाद्यांना खुपत आहे. त्यांच्या कुठल्याही विष पेरणीला सध्या या महाराष्ट्रामध्ये बळ मिळत नाही. आजकाल सगळा बहुजन समाज हा विचार करायला लागलेला आहे. प्रत्येक बहुजन आज अभ्यास करून शिक्षणाच्या मागं आपल्या मुलांना पाठवू लागलेला आहे. याच्यामुळे यांना दंगली करायला माणसं मिळाना गेलेत आणि अशाच कारणामुळं हे जे आमचे प्रवीणदादा गायकवाड आहेत, ह्या लोकांनी गेल्या वीस वर्षात अर्थकारणावर मोठ्या प्रमाणात काम केलंय. जवळपास या जगातल्या पासष्ट देशामध्ये या महाराष्ट्रातले वीस हजार मुलं बेरोजगार तरुणांना रोजगार या प्रवीणदादा गायकवाडांनी निर्माण करून दिला, त्यांना पाठवलेला आहे. आणि हे कुठंतरी ह्या मनुवाद्यांना खपत आहे, खुपत आहे, त्यामुळं त्यांच्यावरती काल जीव यांना हा हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतोय.
कुणी हल्ला करायला लावला कुणी हल्ला करायला लावला असा संशय आहे तुमचा?
सत्ताधाऱ्यांनी करायला लावला, कारण ते भाजप पक्षाचे आहेत.
तुम्ही मराठा सेवा संघाचे मराठा सेवा संघाचे माजी जिल्हाध्यक्ष आहात साहेब, तुमचं काय मत आहे या भ्याड हल्ल्याच्या बाबतीमध्ये? कुणी हल्ला करायला लावला असावा?
प्रवीणदादा गायकवाड हे मराठा संभाजी ब्रिगेडचे माजी प्रांताध्यक्ष आहेत. मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडनं मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये कोणतं काम केलेलं आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे आणि सत्ताधाऱ्यांनाही माहीत आहे. या महाराष्ट्रामध्ये या जातीय दंगली व्हायच्या, धार्मिक दंगली व्हायच्या, त्या पूर्ण थांबवण्याचं काम मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. आणि प्रवीणदादा गायकवाड हे संभाजी ब्रिगेडचे मुख्य प्र वक्ते आहेत. प्रवीणदादांनी महाराष्ट्रात पिंजून काढलेला आहे या या मनुवादी विचारांच्या विरोधात लोकांचं जागरण करण्यासाठी, आणि हे ह्या मनुवाद्यांना, ह्या सत्ताधाऱ्यांना आवडलेलं नाही, म्हणून हा कालचा हल्ला त्यांच्यावर केलेला आहे.
प्रवीण दादा गायकवाडवर हल्ला केला. आपल्या मराठा मराठा समाजाचं तुम्ही काम करता आणि याच्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे आणि ही मोर्चा किती लोकांनी काढला?
मोर्चा हा पूर्ण धा- धाराशिवमधील बहुजन जे बांधव आहेत सगळे सर्वांनी मिळून काढलेला आहे. या ठिकाणी मराठा म्हणून नाही तर आम्ही एक बहुजन बांधव म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. आणि प प्रवीणदादा गायकवाड हे एक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं चालतं बोलतं व्यासपीठ आहे. ही ह्या व्यासपीठाला संपवण्याचा प्रयत्न आहे हा घाट घातलेला आहे. ही मनुवादी विचाराचे लोक आहेत. हा जो कार्यकर्ता काटे म्हणून जो आहे तो मनोहर भिड्याचा कार्यकर्ता आहे, तो बावनकुळेचा कार्यकर्ता आहे, भाजपचा तो सरचिटणीस आहे. म्हणजे ज्याच्यावरून लक्षात येतं की ही मनुवादी विचाराची लोक ही प्रत्येक जी काय आपले बहुजनांचं काम करायला ती सामान्य लोक, मग त्याच्यामध्ये आपले पानसरे असतील, दाभोळकर असतील, यांना जसं संपवण्याचा प्रयत्न केला तोच प्रकार होता. मात्र काल त्यांचा गेम हुकला तो आणि त्यांच्या जो जो काटे म्हणून होता त्याच्याजवळ बंदूक पण होती ती.
बर,
अशी माहिती मिळाली की त्याच्यापाशी जवळ बंदूकचं लायसन नाही पण त्याच्यापाशी बंदूक आहे तो, त्याच्यावरती तीनशे दोनचाच गुन्हा दाखल, तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण हे मारण्यासाठीच आलेला होता. पण त्या
प्रवीण दादा गायकवाडला गाफील ठेवून सत्कार करायचे म्हणून हा मनुवादी हल्ला करण्याचा प्रयत्न होता का त्यांचा?
नाही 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 सत्काराचा कार्यक्रम हा वेगळा होता, पण त्या ठिकाणी त्यांनी पूर्वनियोजित कट रचला की या ठिकाणी हा भोसले राजेंनी त्या ठिकाणी अकल अक्कलकोटला बोलवलं होतं.
कट.
ते आपले म्हणजे राजे आहेत त्यांच्याबद्दल आपण शंका घेणं उचित राहणार नाही तसं.
भोसले राजेसाहेबांची काय भूमिका आहे याच्या बाबतीत?
ते त्यांनी त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि ते स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करावून मागं लागलेले आहे त्याच्यावर.
बरं, आता या मोर्चानंतरची भूमिका काय राहणार?
आता महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघत आहात की आज किती तीव्र प्रसाद उमटलेले आहेत. आम्ही आता प्रवीणदादा गायकवाड यांना धाराशिवमध्ये बोलवणार आहोत आणि त्यांचा दहा हजार पेक्षा जास्त लोकांच्या वतीने त्यांचा एक नागरिक सत्कार करणार आहोत आम्ही.
हा,
कारण
बरं, तुमचं काय मत आहे शेळके साहेब?
घेऊ आता ह्या गोष्टीवर अ, टोकाचं पाऊल आम्हाला बहुजनांना उचलावं लागेल. आता सहन करण्याची मर्यादा संपलेली आहे. प्रवीण दादा आता निमित्त झालंय, यानंतर दुसरं प्रवीण दादा आम्ही होऊ देणार नाही, ती आम्ही एक अ, बहुजन म्हणून आपल्याला सांगू इच्छितो.
तर हे तीव्र असा मोर्चा धाराशिव शहरामध्ये जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये काढण्यात आला. किमान दहा ते पंधरा मिनिट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कक्षामध्ये ठिय्या बांधून कार्यकर्ते बसलेले होते. कलेक्टरनी स्वतः येऊन निवेदन स्वीकारल्याशिवाय आम्ही निवेदन देणार नाही अशी भूमिका होती. आणि जर प्रवीण दादा गायकवाडला न्याय नाही मिळाला आणि प्रवीण दादा गायकवाडवर जो हल्ला करणारा माणूस आहे त्याच्यावर गुन्हे नोंद नाही झाले तर तीव्र असं आंदोलन छेडण्याचा आणि फार भयानक मोठा मोर्चा काढण्याचं नियोजन धाराशिवमध्ये झालंय. तर बघूया कशा पद्धतीनं सरकार प्रवीण दादा गायकवाडला न्याय देते ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.